या ठिकाणी जीवनामध्ये प्रथमत मी नगराध्यक्ष पदासाठी पहिल्यांदा अर्ज सादर केला आणि त्याचं प्रथम कारण नगरपालिका ही माझी मातृसंस्था आहे नगरपालिकेमध्ये नोकरी करत असताना काही लोकांनी त्यांच्या स्वार्थासाठी करून मला कामावर्ण काढलं कामावर्ण काढतानाचा मुद्दा होता की तुम्ही तुमच्या सौभाग्यवती प्रचारामध्ये दिसला एवढा मोठा अन्याय माझ्या मातीच्या या नगरपालिकेच्या मातृसंस्थेमध्ये माझ्यावर झालाय आणि त्या नगरपालिकेतील सगळे अंडी पिल्ली त्या सगळ्यांची अंडी पिल्वी मला आता बाहेर काढायची टू ऑर डाय साताराकरांना एक सूचना करू इच्छितो की साताऱ्यामध्ये जे खड्डे आहेत ते गेले पंचवीस वर्ष मी बघतोय साताऱ्यामध्ये रस्त्यांची अवस्था मी पंचवीस वर्ष बघते साताऱ्यामध्ये पागांची अवस्था मी पंचवीस वर्ष बघतोय पंचवीस वर्ष नगरपालिकेमध्ये काम करत असताना आणि विविध लोकसभा आणि विधानसभा लढत असताना तुमचं प्रेम मिळालं पण ठासून मी तुम्हाला सांगतो हे नगराध्यक्ष पद माझ्या पदरामध्ये टाका तुमचा सातारा खऱ्या अर्थानं मी सितारा करून दाखवतो त्यामध्ये जाता जाता एक गोष्ट मी सांगेन की सातारामध्ये आमचे पार काय म्हणून त्याला आदर्श होते अरुण काका गोडबोले गेले गो अरुण काका गोडबोले ह्यांना कोण काका म्हणत होत आणि त्या काकांना पाच काय म्हणतो पाच सलामी तरी द्यायला पाहिजे होती ती सुद्धा दिली गेली नाही वैभव गेला साताऱ्याचं अरुण काका गोडबोले अरुण काका गोडबोलेंचे सर्व चाहते असतील विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे सर्व चाहते असतील तुम्हाला एक गोष्ट सांगतो या नगरपालिकेमध्ये नगराध्यक्ष म्हणून मला तुम्ही तुम्हाल। निवडून देता साताऱ्याचा सितारा तर होईलच पण ज्या ठिकाणी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रतापशी हायस्कूलमध्ये जिथं शिकले आणि सात नोव्हेंबरला विद्यार्थी दिन साजरा करत शासन तर त्या जागी राष्ट्रीय स्मारक मला करायचं आहे प्रतापसिंह हायस्कूल राजवाडा हे मी राष्ट्रीय स्मारक घोषित करणार आज मी ग्वाही देतो आणि नगरपालिकेमध्ये मी शपथ घेतो जर तुम्ही मला ठरता तर राजवाडा येथे असलेलं प्रतापशी हायस्कूल हे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना समर्पित करून ती जागा ताब्यात घेऊन त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेबांचं मी राष्ट्रीय स्मारक उभारणार ही माझी पहिली या ठिकाणी शपथ आहे दुसरी गोष्ट साताऱ्याला खरोखर सितारा करून दाखवणार मी मी इतक्या निवडणुका लढलो तुमच्या ताकदीवरतीच आणि साताऱ्याचं सा खऱ्या अर्थानं नाव ना मी रोशन केलं होतं हा सातारा आता तरी माझ्या हातात द्या तुमच्यासाठी लढतोय मी यात माझा स्वार्थ काय तुम्ही मला सांगा ह्या तर मी एवढं पुण्यामध्ये राहत असतो पण माझं साताऱ्यातलं सातारकर म्हणून मी नाव माझं कधीही घालवलेलं नाहीये माझा आधार इथला आहे माझं वोटिंग इथलं आहे आणि मी आहे त्याचा मला सार्थ अभिमान आहे आणि साताऱ्याचा खरा सितारा मी आहे आता मला साताऱ्याला सितारा करायचा आहे तुमच्या मतांशिवाय हे होणार नाही तुम्ही जागरुकतेने हे ऐकून घ्या बाकी असलेल्या आमिषांना कुठल्याही बळी पडू नका